हरिविन सारा व्यर्थ भ्रम. एका पिंडाचा जर हिशोब लागला तर सगळ्या ब्रह्मांडाचा हिशोब त्याच्यात आला. म्हणून एक शरीर जर मांसमय आहे तर सगळे शरीर कसे आहेत? मांसमय आहे. असं भेद दिसत असताना अभेदाचा निश्चय करता येतो. मग सगळ्या शरीरामधला श्वास कसा आहे? एक आहे. आणि सगळ्या अंतःकरणामध्ये जी प्रगटता आहे, जो जाणणारा आहे, तो सुद्धा कसा आहे? एक आहे. असं आपल्याला भेदात अभेदाचा निश्चय करता येतो. म्हणून सर्वा घटी राम देहा देही एक. सगळ्या अंतःकरणामध्ये जो प्रगट आहे तो जाणणारा आत्ता इथं कसा आहे? एक आहे. कारण इथंही जाणणं व्हायला लागलं आणि इथंही जाणणं व्हायला लागलं, म्हणजे जाणणारा कसा आहे? एक आहे. असं भेद दिसत असतानाच आपल्याला अभेदाचा निश्चय करता येतो. तसं बाहेरच्या द्वैताचं निवारण जरी नाही झालं.